jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. वर्षभर वृक्षारोपण व संवर्धनाची मोहीम राबविणाऱ्या जय हिंद फाउंडेशनच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून कोल्हार येथे एकशे पाच झाडांची लागवड करण्यात आली. पर्यावरणाचा प्रश्न गंभीर होत असताना यावर्षी राज्यात सर्वच ठिकाणी तापमान वाढले असताना पर्यावरण संवर्धनाला हातभार लावण्यासाठी वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने तीनदा छापेमारी केल्यानंतरही संगमनेरात मटका सुरू असल्याची बाब समोर आली. स्थानिक पोलिसांच्या भूमिकेवर यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. गुन्हे शाखेने केलेल्या छापेमारीत अशरफ अली जहागीरदार याच्यासह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र जहागीरदार हा फरार असल्याची नोंद पोलीस दप्तरी आहे. बुधवारी शहराच्या समानपूर येथे पत्र्याच्या शेडमध्ये टाकलेल्या छाप्यात राज मोहम्मद आरिफ सय्यद याला मटका घेताना पकडले. फरार झालेल्या आशिफ अली जहागीरदारच्या सांगण्यावरून तो मटका घेत असल्याचे समोर आले. पोलीस नाईक धनंजय सुभाष महाले यांच्या फिर्यादीवरून दोघांना आरोपी करण्यात आले. राहता तालुक्यातील नांदूर येथे शेतकऱ्याचे घर फोडून रोकड, सोने चांदीचे दागिन्यांसह एकूण सव्वा दोन लाखांचा ऐवज चोरीस गेलाय. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नांदूर खुर्द येथे यादवमाळा येथे राहणारे शेतकरी अजय म्युन्युअल लोंढे यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरातून दोन पूर्णांक अठ्ठावीस लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे. पर्यावरण वाचले तर सजीव सृष्टी वाचेल. त्यामुळे वृक्षारोपण करणे यावर एकच उपाय असून लावलेली झाडे जतन करण्याची जबाबदारी प्रत्येकाने घ्यायला हवी, असे आवाहन सर्व सामाजिक संघटनेचे प्रमुख मार्गदर्शक व सेवानिवृत्त वनाधिकारी अनिल तोडमल यांनी केले. निळवंडे धरणाच्या आत पूर्वीच्या कामटवाडी बाजूला लोखंडी पाईपलाईन, विहीर, जॅकवेल, पंप हाऊस आणि रस्त्याच्या लोखंडी संरक्षण कठाडे व डांबरी सडक आदी कामे सुरू आहेत. कोट्यावधी खर्चून होणारे काम वर्षातून किमान आठ महिने पाण्याखाली जाणार आहे. पाण्याखाली जाणाऱ्या रस्ते डांबरीकरण हा अजब कामाचा नमुना निळवंडेच्या धरणात दिसणार आहे. सरकारचे कोट्यावधी रुपये खर्चून होत असलेले हे काम कुणाच्या भल्यासाठी हा प्रश्न सामान्यपणे येत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अनेक गुन्हे दाखल असलेला तसेच अनेक दिवसांपासून पोलिसांना हवा असलेला आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाल्याची घटना घडली आहे. तालुका पोलिसांना अनेक गुन्ह्यांमध्ये हवा असलेला आरोपी लोणी येथे असल्याची माहिती तालुका पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पोलीस त्या आरोपीस पकडण्यासाठी लोणी येथे गेले. ज्या ठिकाणी हा गुन्हेगार होता त्या ठिकाणी पोलिसांनी सापळा लावला. वरती घ्या. परंतु सदर गुन्हेगाराला पोलीस आल्याची चाहूल लागताच तो त्या ठिकाणाहून पसार झाला. पोलीस पथकाने त्याचा खूप पाठलाग केला, परंतु तो मिळून आला नाही. त्यामुळे हतबल झालेले पोलीस पथकास खाली हात यावे लागले. कोपरगाव तालुक्यातील अनेक भागात दुष्काळाचे सावट निर्माण झाले असून सध्या जनावरांना लागणाऱ्या चाऱ्याची शोधाशोध करण्यासाठी शेतकऱ्यांची वणवण होत आहे. सोनेवाडी परिसरात गिन्नी गवताच्या उपलब्धतेमुळे जनावरांना व पशुपालकांना आधार मिळत आहे. रेल्वे खात्यामार्फत पुलतांबा येथे स्टेशन रोडच्या उत्तर बाजूला असलेल्या नवीन रेल्वे फलकाच्या ठिकाणी दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे हे रेल्वे फाटक बंद ठेवण्यात आले. त्यामुळे पुलतांबा मार्ग कोपरगाव व श्रीरामपूरकडे जाणारी वाहतूक येथे आशा केंद्र चौक व गणपती फाट्यापासून चांगदेवनगर मार्गे वळविण्यात आली आहे. मात्र चांगदेवनगर मार्गी रस्ता ठिकठिकाणी अरुंद असल्यामुळे काल सकाळी नऊ वाजेपासून चांगदेवनगर मार्गी वाहतूक कोंडी होत असल्याचं दिसून आलं. राज्यात महाविकास आघाडीला मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल व शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या विजयाचा जल्लोष शिर्डीत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून साजरा करण्यात आला. काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चौगुले व शिवसेनेचे सचिन कोते यांनी उंटावरून साखर वाटप करून भाऊसाहेब वाकचौरे यांच्या विजयाचा आनंद साजरा केला. शहरातील शेकाईवाडी शिवारातील प्रवरा नदीपात्रात एका चाळीस ते पंचेचाळीस वर्षीय अनोळखी इसमाचे प्रेत आढळून आले. अनोळखी इसमाचे प्रेत कुजलेल्या अवस्थेत असल्याने व अनोळखी असल्याने त्याचा प्रशासनाच्या वतीने अंतिम संस्कार करण्यात आला. या अनोळखी इसमाचे मृतदेहाबाबत अकोले पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.